तर आज होता गुरुचरित्र पारायणाचा शेवटचा दिवस, म्हणजेच उद्यापनाचा दिवस. तर सकाळी तीन वाजता ब्रह्ममुहूर्तावर उठून आज शेवटचं वाचन करायला घेतलं. त्यानंतर हे फुलांचं डेकोरेशन करायचं काम ह्यावेळेस साहेबांनी घेतलं होतं. आरती करून घेतली साडेदहाची आणि नैवेद्य पण दाखवला साहेबांनी. आणि आज आली होती मम्मी, कारण मला श्रावणात महादेवाची पिंड मी सांगितली होती, तर तेच ते घेऊन आली होती. इकडे नैवेद्य वगैरे दाखवला. साडेदहा वाजता डॉट महाराजांच्या आरतीसाठी नैवेद्य लागतोय. तर हे चार प्रकारचे होते, एक गाईचा, एक पोतीचा, एक घरातल्या देवांचा आणि एक महाराजांचा. तर हीच ती महादेवाची पिंड जी मम्मी घेऊन आली होती आणि गळती. तर मला महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक करायचा होता, त्याच्यामुळे माझी ही इकडे तयारी चालू होती. भस्म आणि पांढरं फुल वाहून मी पिंड तयार केली आणि त्यानंतर वरती गळतीला पण भस्म लावून घेतलं. आपण जे श्रावणात महादेवाची पूजा करतोय त्या सगळ्याच ठिकाणी आपल्याला भस्म लावायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाणी ओतून घेतलं आणि रुद्राध्याय मी वाचायला चालू केला. रुद्राध्याय हा चोवीस मिनिटाचा आहे आणि संस्कृत असल्यामुळे मला थोडंसं टफ जात होतं, पण तरीही आपण केलं. त्यानंतर एकवीस बेल वाहून मी इकडं अभिषेक केला, कारण एकशे अकरा बेल व्हायला किंवा एकशे आठ बेल व्हायला मला बेल मिळाले नव्हते. त्यानंतर एक नैवेद्य गाईचा होता, तो साहेब घेऊन गेले आणि गायीने पण मस्त असा नैवेद्य ग्रहण केला होता. तर आज पूर्णपणे माझं गुरुचरित्राचं पारायण निर्विघ्नपणे पार पडले. तर असा होता माझा आजचा दिवस.